बाबा वाक्यम प्रमाणम म्हणून शिक्षण होत नाही. प्रत्येक गोष्टीला आपण मग चॅलेंज करावं, त्याला प्रश्न विचारावे, इंटरॉगेट करावं. आपण अजून सुद्धा गुणवत्तेला मान देत नाही, कुठेतरी गुणवान लोकांशी क्रूरपणे वागतो आणि त्याच्यामुळे ते सारखे बाहेर निघून जातात. युरोपच्या देशात सुद्धा भारतातनं विद्यार्थी जातात आणि सगळे रेमिटन्सेस म्हणजे आपले डॉलर्स सगळे बाहेर जातात. हेच पैसे जर भारतात चांगले तऱ्हेने वापरले शिक्षणासाठीच फक्त, तर आपण चांगली विद्यापीठं उभी करू शकू आणि भारतातल्या विद्यार्थ्यांना बाहेर जायची गरजच वाटणार नाही. विद्यापीठातच एवढं राजकारण आहे, शिक्षकांचं राजकारण, नॉन टीचिंगचं राजकारण, विद्यार्थ्यांचं राजकारण, त्याच्यामुळे अगदी बजबजल्यासारखं ते सगळं झालंय. चांगले विद्वान लोक ज्यांना प्रशासकाची क्षमता आहे ते पण कुलगुरू व्हायच्या नादालाच लागत नाहीत. ही किती वाईट गोष्ट आहे.
Pune hosts India's leading public policy experts and enthusiasts to drive change. Welcome to Pune Public Policy Festival, nineteenth and twentieth January twenty twenty-four at Gokhale Institute of Politics and Economics, Pune. Register today at w w w dot p p p f dot in.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज शिक्षण क्षेत्रातल्या एका दिग्गज व्यक्तीशी आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. माझ्याबरोबर आहेत professor Rajan Harshe sir. Sir, स्वागत आहे तुमचं. सर गेले चार दशकाहून अधिक काळ शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत. अलाहाबाद विद्यापीठाचे ते व्हाईस चान्सलर होते. हैदराबादमध्ये त्यांनी जवळपास पंचवीसहून अधिक वर्ष काम केलेलं आहे शिकवण्याचं. साऊथ एशियन युनिव्हर्सिटीमध्ये केलेलं आहे. याच्याशिवाय परदेशातल्या दोन विद्यापीठांमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे शिक्षण, शैक्षणिक ॲडमिनिस्ट्रेशन या सगळ्याबद्दल चार दशकाहून अधिक काळ काम केलेला दिग्गज आज आपल्याबरोबर आहे आणि त्याच्याशी याच सगळ्या विषयांवरती त्यांच्याशी चर्चा करायची. सर, इथून सुरुवात करतो. इतकी वर्ष परदेशातली दोन विद्यापीठात काम, हैदराबादमध्ये काम, अलाहाबादमध्ये काम, एज्युकेशनल ॲडमिनिस्ट्रेशन, टेक्नॉलॉजीमधलं काम, हे सगळं बघितल्यावर आता आत्ताची जी शिक्षणाची परिस्थिती आहे आणि भविष्यात ज्या दिशेला आपण चाललोय, काय तुम्हाला आत्ता वाटतं शिक्षण या विषयाकडे?
मला दोन गोष्टी वाटतात, कारण शिक्षण नेहमी बदलणारा प्रवाह असतो आणि बदलणाऱ्या प्रवाहाला अतिशय आनंदाने आपण त्याचं स्वागत करावं आणि बदलायचा प्रयत्न करावा, असा अगदी माझा प्रामाणिक विचार आहे. तो करताना कुठल्याही तऱ्हेचे सिनिकल विचार आपल्याकडे नसावेत, कारण सिनिकल माणूस हा नेहमी यथास्थितीवादी असतो. आपण नेहमी सकारात्मक विचार काहीतरी केला पाहिजे आणि तो केला तर आपल्याला चांगलं बदलता येतं. आणि मी उदाहरण म्हणून एक गोष्ट सांगतो की माझ्या आयुष्यात मला चाळीस वर्षापेक्षा अधिक काळ शिकवायला लागलं आणि एक काळ मी इंटरनॅशनल रिलेशन शिकवत असताना रशिया एक महत्त्वाचा महासत्ता एक रशिया होती आणि एकोण एक एकोणीसशे एक्क्याण्णवपासून रशिया नव्हताच, सोव्हिएट रशिया.
तर पोस्ट रशिया आणि पोस्ट रिफॉर्म वर्ल्ड तेही मला शिकवायला लागलं सगळं. आणि त्याच्या पुढची जनरेशन म्हणजे रिफॉर्मच्या नंतरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनाही मी शिकवलं आहे, रिफॉर्म पूर्वीचेही शिकवलेत. आणि त्याच्यावर दरवेळा शिक्षकाला कसं रिइन्व्हेंट करायला लागतं हे मी शिकवण्याच्या व्यवसायात शिकलो. जसं गांधींनी प्रत्येक वेळा स्वतःला रिइन्व्हेंट केलं. एक वेळ सु पहिल्यांदा सुरुवात झाली असहकार, मग दांडी मार्च, मग छोडो भारत, क्विट इंडिया, तर असं सारखं ते रिइन्व्हेंट करत गेले.
हो.
तर शिक्षणाचे नेते असतात, शिक्षणातले शिक्षक असतात, संशोधक असतात, त्यांना सगळ्यांना सारखं रिइन्व्हेंट करायला लागतं, त्याशिवाय शिक्षण होणंच शक्य नाही.
हम्म.
आणि त्यामुळं प्रस्थापित कल्पनांच्या पुनर्विचार, क्रिटिकल लर्निंग, क्रिटिकल थिंकिंग हा शिक्षणाचा एक अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि आत्ताही तसा असला पाहिजे. आणि कधीही बाबा वाक्यम प्रमाणम म्हणून शिक्षण होत नाही.
हम्म.
प्रत्येक गोष्टीला आपण मग चॅलेंज करावं, त्याला प्रश्न विचारावे, इंटरॉगेट करावं, चिकित्सकपणे काहीतरी असेल ते ॲक्सेप्ट करावं. केवळ पश्चिममध्ये कुठली तरी पश्चिमी देशात फॅशन आहे म्हणून ते ॲक्सेप्ट करायची, इथलं आहे म्हणून त्याला डाऊन करायचं असं करू नये. त्यातच आपलं भलं आहे, कारण त्यातनं आपण मग एक बॅलन्स्ड व्ह्यू घेऊ शिक्षणाबद्दल आणि तो आपल्याला आता घेता आला पाहिजे. कारण एकेकाळी असं होतं की शिक्षण आपल्याला म्हणजे सगळं वेस्टर्न सेंट्रिक होतं.
हम्म.
आपण पाहिलं तर ऑक्सफर्ड, केम्ब्रिज, हार्वर्ड, मग मी त्यांना अंडरमाइन करत नाही, मोठी विद्यापीठ आहेत सगळी, आजही दांड दांडगी विद्यापीठ आहेत. पण एखादा जपानी माणूस कसा जगाकडे बघतो, एखादा चिनी माणूस जगाकडे कसा बघतो, एखादा भारतीय माणूस जगाकडे कसा बघतो, हे आपल्याला एका कलोनियल फेजमुळं ती दृष्टीच नव्हती आणि ती आपल्याला आता ओपन केली पाहिजे पुन्हा, असं मला वाटतं. मग कुठंतरी शिक्षणाचं डिकलोनायझेशन, पण डिकलोनायझेशन असा अर्थ असा नाही की नॅरो अकॅडमिक नॅशनलिझम, अशा संकल्पना, असे सिद्धांत आपण उभे केले पाहिजेत जे सगळ्यांशी आपल्याला बोलताना उपयोगी पडू शकतील.
हम्म.
अशी एक भाषा आपण निर्माण केली केली पाहिजे. ज्ञान हे नेहमी कधीही म्हटलं तरी एका अर्थाने ते युनिव्हर्सलच असतं अनेक क्षेत्रात, तर त्याचा विचार झाला पाहिजे आणि त्याला कल्चरल स्पेसिफिसिटी असते.
बरोबर. हो.
तर दोन्हीचा एक समतोल करून ज्ञानाला पुढं नेणं आणि शिक्षण पुढं नेणं, विद्यापीठांना पुढं नेणं, त्यांची प्रगती होणं, याच्यावर अतिशय सकारात्मक पावलं आपण टाकली पाहिजे.
हम्म. हम्म.
तर ह्या पहिला एक मला असा मुद्दा महत्त्वाचा वाटतो की जागतिकीकरणाचा हा काळ आहे आणि त्यात मग भारताच्या सगळ्या विद्यापीठात ते आव्हान स्वीकारलं पाहिजे आणि परे अर्थात ते स्वीकारलेलं आहे. एक असं असतं की अशा काळात मग असं असतं विद्यार्थी अनेक बाहेरच्या देशात नाही भारतात येतील तर त्यांची सोय हो केली पाहिजे.
हो.
आणि उदाहरण म्हणून मी दोन तीन गोष्टी सांगतो की ज्या युनिव्हर्सिटी ऑफ हैदराबादमध्ये पुष्कळ वर्ष काम केलं तिथं डाय लायब्ररीचं डिजिटलायझेशन सगळ्यात पहिल्यांदा झालं.
बरोबर. हम्म. बर.
पुढं काही दिवसांनी म्हणजे आम्ही एक स्टडी इंडिया प्रोग्राम सुरू केला आणि तिथं भारताचा इतिहास, भारताचे अर्थशास्त्र, भारतातली फॉरेन पॉलिसी या विषयावर अनेक कोर्सेस आम्ही सुरू केले.
हम्म.
आणि त्यासाठी अमेरिकेतून, पश्चिम युरोपमधून, कॅनडातून, ऑस्ट्रेलियातून बरेच विद्यार्थी यायला लागले.
आणि त्याच्यामुळे आम्हाला मग रेव्हेन्यू जनरेट करता आले. आम्ही ग्रेड सिस्टम इंट्रोड्यूस केली, A, A plus, B, B minus, B, C. आणि ते ग्रेड्स फक्त ट्रान्सलेटेबल असतात इंटरनॅशनली. ते तुम्ही इथे विद्यार्थी सा एक सेमिस्टर शिकतो, तो कोर्स करून त्याच्या विद्यापीठात जातो, पदवी त्याला तिथूनच मिळते, पण एक कोर्स आमच्याकडनं करून गेलेला असतो.
बरोबर.
असं करत करत मग आपण एज्युकेशन इंटरनॅशनलाइज करतो, शिक्षणाची सगळं पद्धत, आणि त्याची सवय आता आपल्याला लागली पाहिजे. आणि त्याच्यासाठी पुष्कळ भरीव पाव पावलं टाकली पाहिजेत, कारण हैदराबाद किंवा जे एन यू ह्या इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आहेत, अशा अनेक युनिव्हर्सिटीज भारतात उभ्या राहिल्या पाहिजेत ज्या अगदी सक्षम आहेत.
राईट. हम्म.
आणखी एक सांगायची गोष्ट अशी म्हणजे माझा ज्या कार्यक्रमाशी पुष्कळ संबंध आला आणि त्याचं मी एक अध्यक्षपद एका अर्थाने इनडायरेक्टली भूषवलं, पण माझा सदस्य तो नक्कीच होतो, तो म्हणजे ई पाठशाळा. तेव्हा मी त्याच्यात सत्तरपेक्षा अधिक पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस ऑनलाईनवर सुरू केले.
अच्छा.
आणि करण्याचं कारण काय, तर अनेक विद्यार्थ्यांना विद्यापीठात प्रवेश हवा असतो, पण आपल्याकडे विद्या विद्यापीठं इतकी नाहीत की सगळ्यांना प्रवेश मिळू शकतो.
बर. बरोबर.
मग ऑनलाईनमध्ये तरी शिकवायची त्यांना ते सोय झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही एक मोठा प्रकल्प केला, महाप्रकल्पच म्हणा, सहा वर्ष.
हम्म.
त्यात मग पंच्याहत्तर हजार लोक इन्व्हॉल्ड होते, प्राध्यापक सगळे. प्रत्येक टॉपिकला एक एक नवा लेखक असायचा, त्या टॉप सगळ्या एका पेपराला एक कोऑर्डिनेटर करणारा प्रोफेसर असायचे, त्याच्या सगळ्या विषयाला कोऑर्डिनेट करणारे प्रोफेसर असायचे. असं करत करत सगळे पंच्याहत्तर हजार लोक त्यात सत्तर त्यात इन्व्हॉल्ड होते. आणि तो प्रकल्प आम्ही अतिशय यशस्वीरित्या संपन्न केला. आणि त्यात सरकारचं काय नाही, काँग्रेसच्या सरकारने मला सदस्य केलं होतं, हे सरकार जे होतं त्यानंतर ते आम्ही पूर्णत्वास सगळं नेलं. आणि त्याच्यामुळं आज तो सगळे त्याच्यावरचे कोर्सेस दक्षिण पूर्व आशिया, आफ्रिका, साऊथ आशिया, एशिया सगळीकडे बघितले जातात आणि परदेशीही बघितले जातात. तर त्याच्यावर शिक्षणाचा प्रसार तर वाढला. पुढं त्याच्यानंतर ते डिग्र्या मिळवतात न मिळवतात त्याची मला काही कल्पना नाही, पण शिक्षणाचा प्रचार वाढला आहे. तेव्हा जागतिकीकरण, इंटरनॅशनलायझेशन ऑफ एज्युकेशन, जास्त ज्ञान, संवेदनशील असणं दुसऱ्या जगाच्या दुसऱ्या भागांबद्दल याची जाणीव होणं, आणि आपल्या सगळ्या गोष्टी कॅलिफोर्नियात काय होतं, मेक्सिकोत काय होतं, पॅलेस्टीनमध्ये काय होतं लगेच कळतं इथं. तर त्याचा आधार ठेवून आपण मग पुढचं काम केलं पाहिजे आणि अतिशय सकारात्मक केलं पाहिजे. त्याच्याच्या पुढचा मग अलाइड मुद्दा मला वाटतो अतिशय महत्त्वाचा, तो म्हणजे अगर आपण कुठंतरी अशी विद्यापीठं तर सर्वसमावेशक असलीच पाहिजेत.
हो.
गरिबातल्या गरीब विद्यार्थ्याला पुष्कळ चांगलं ज्ञान मिळालं पाहिजे आणि चांगलं शिक्षण मिळणं हा विद्यार्थ्याचा मूलभूत अधिकार असला पाहिजे.
हम्म. राईट.
त्याच्यासाठी भारतासारख्या देशाने मग शिक्षणावर अधिक खर्च केला पाहिजे. आत्ता फारच कमी आहे जी डी पीच्या मानाने, तो जास्त खर्च झाला पाहिजे. कारण हे एक हा शिक्षण आणि आरोग्य दोन अतिशय महत्त्वाचे भाग आहेत ज्याच्यावर खर्च सरकारचाच झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरं असं असतं की गुणवत्तेला सन्मान दिला गेला पाहिजे. म्हणजे मी सामाजिक न्यायाच्या तत्वावर विश्वास ठेवणारा मनुष्य आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की आपण अजून सुद्धा गुणवत्तेला मान देत नाही, कुठेतरी गुणवान लोकांशी क्रूरपणे वागतो, त्यांना चांगली संधी देत नाही आणि त्याच्यामुळे ते सारखे बाहेर निघून जात आहेत. त्याच्याशी संदर्भात आणखी एक मला म्हणावंसं वाटतं की भारतातून दरवर्षी बाहेरच्या देशात जाणारे विद्यार्थी कित्येक आहेत. इंग्लंड असो, कॅनडा असो, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, हे इंग्लिश स्पीकिंग वर्ल्ड. पण अनेक युरोपच्या देशात सुद्धा भारतातून विद्यार्थी जातात आणि सगळे रेमिटन्सेस म्हणजे आपले डॉलर्स सगळे बाहेर जातात.
हो.
मग ह्याच्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा आपण चांगलं हेच पैसे जर भारतात चांगले तऱ्हेने वापरले शिक्षणासाठीच फक्त, तर आपण चांगली विद्यापीठं उभी करू शकू आणि भारतातल्या विद्यार्थ्यांना बाहेर जायची गरजच वाटणार नाही. तर असा अगदी प्रामाणिक अतिशय व्यावहारिक विचार आपल्याला करायला अजून का सुचत नाही?
बरोबर.
आपण कुठंतरी म्हणजे गुणवत्तेच्या बाजू बाबतीत कच का खातो? त्याला कशात तरी म्हणजे जातीचं नाव, धर्माचं नाव, प्रांताचं नाव देऊन आपण आपण स्वतःचा अपमान का करून घेतो? एवढा मोठा विशाल देश, एवढा त्याचा इतिहास, एवढी विद्वान माणसं इथे होऊन गेली, एवढ्या कालांतराने एकत्र स्वातंत्र्याचा संग्राम होऊन आपण स्वतंत्र झालो, तर स्वतंत्र माणसांसारखे सगळ्या जातीच्या, धर्माच्या, कंपाऊंडच्या बंधनातून बाहेर पडून आपण स्वतःला काहीतरी मोठं करायचा का प्रयत्न करत नाही? हा मला अगदी प्रामाणिक प्रश्न आहे.
बरं.
आपण कंपाऊंडमध्येच राहतो आणि एकमेकाला शिव्या देत बसतो, त्याच्यामुळे आपण पुढे जात नाही. तसं व्हायला नको.
बरोबर.
आणि युनिव्हर्सिटी म्हणजे युनिव्हर्स, तिथं सगळ्यांना स्थान असतं. वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या कल्पना, त्याच्यावर अगदी सुसंस्कृत माणसं पूर्णपणे एक्सचेंज करतात, आपल्या विचाराचा देवाणघेवाण करतात, त्यातनं शिकतात आणि तसं ते वातावरण असलंच पाहिजे. प्रत्येकाला त्याला काय वाटतं ते म्हणायचा अधिकारच असला पाहिजे. ते काही असं सेमिनारसारखं वातावरण नसतं, ते ते मग मोकळं वातावरण असतं, विचारांसाठी मोकळं, आणि ती मोकळीक विद्यापीठात असलीच पाहिजे. तेव्हाच चांगला चांगलं संशोधन होऊ शकेल, चांगलं शिकवणं होऊ शकेल आणि एक युनिव्हर्सिटीचा जो फ्रीडम असतो तो मग आत्मा आहे ना. तेच नसलं तर कसली युनिव्हर्सिटी?
सर, या सगळ्यामध्ये आपण शिक्षणाविषयी एवढं फिलॉसॉफिकल बोलतोय, पण आजकाल शिक्षण म्हणजे उदरनिर्वाहासाठीचा मार्ग. म्हणजे उदाहरणार्थ मी प्राध्यापक होईन, मी इंजिनियर होईन, मी डॉक्टर होईन आणि पुढं मला पैसे कमवायचे म्हणून आत्ता शिकायचं आहे. एवढ्या लिमिटेड कॉन्टेक्स्टमध्येच शिक्षणाकडे बघितलं जातं.
मला वाटतं त्याच्यावर मी काय म्हणतात, त्याचा पालकांशी संबंध आहे की कुठंतरी तत्त्वज्ञानाचं किंवा अध्यात्माचं ट्रेनिंग कमी पडतं आणि ते सर्वत्र आहे. म्हणजे आपण इतके नॅरो आहोत की आपण आपल्यापासूनच काही शिकलो नाही. मग महाराष्ट्र जर घेतला तर मग भक्ती परंपरा, ज्ञानेश्वर, तुकाराम इथं सगळं इथंच होऊन गेलं ना. किंवा त्यागाची परंपरा असो, मग अगदी आगरकर, फुले, आंबेडकर, अनेक लोक इथंच होऊन गेले ज्यांनी दुसऱ्यांसाठी विचार केला, समाजाला वर आणायचा विचार केला. तर आपण असे स्वतःबद्दल संकुचित का व्हायचं? आपल्यासारखे अनेक लोक पुष्कळ तगमगतात का शिक्षण मिळवायसाठी, तर त्यांचा विचार आपल्याला का नाही? तो केलाच पाहिजे. त्याशिवाय सगळा देश कधी पुढेच जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे असं जर माझं माझी नोकरी, माझा जॉब असं जर आपण करत बसलो तर ते अतिशय अगदी इंडिव्हिज्युअलिस्टिक म्हणता येईल तत्त्वज्ञान आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी त्याला जो आध्यात्मिक ढाचा असतो, त्याचा जो पाया असतो तोच नाही. आणि तो कुठेतरी निर्माण करायसाठी पालकांनी आणि शिक्षकांनी पुनर्विचार केला पाहिजे शाळेपासून. कारण आपण असे संकुचित होऊच शकत नाही. ज्या देशाला एवढं काही मोठं वरदान एका स्वातंत्र्याच्या संग्रामामुळे मिळालं आणि मोठी स्वप्न बघणारे बे आंबेडकर, गांधी, नेहरू, टिळक आणि अनेक लोक या देशात होऊन गेले. कुठंतरी आपण आपल्या नैतिक मूल्यात कमी पडतो याची जाणीवसुद्धा असली पाहिजे आणि तेही शिक्षणानेच होईल असं मला वाटतं. दुसऱ्याबद्दलची संवेदनशीलता, म्हणजे एखाद्या दलित विद्यार्थ्याला का शिकायला चांगली संधी मिळत नाही, की तो कसा कोंबलेल्यासारखा होतो जेव्हा तो अगदी अशा वेगळ्या वातावरणात येतो, त्याचा एक आत्मविश्वास कसा नाहीसा होतो, याच्यावर आपणच संवेदनशीलपणाने विचार करायला शिकलं पाहिजे. किंवा एखादा डिफरंटली एबल्ड लोक ज्यांना चालता येत नाही किंवा जे दृश डोळ्यांना त्यांना त्रास होतो बघायला, अंधू अधू असतात, त्यांना सो कसं वाटतं? कारण कुठलंही विद्यापीठ हे सगळ्यांचं असतं आणि सगळ्यांना जोपर्यंत तिथं आनंद वाटत नाही तोपर्यंत ते खरं विद्यापीठच नाही. तर सगळ्यांसाठीच आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि मनापासून आणि अतिशय पॉझिटिव्हली. म्हणजे जिथं प्रेम नाही तिथं कसं ज्ञान शिक होऊ शकेल, ज्ञानाची निर्मितीच होणार नाही. आणि कधी कुठल्या तरी तिरस्काराच्या भावनांनी किंवा एकमेकाच्या स्पर्धेच्या भावनांनी, हेल्दी स्पर्धा असणं वेगळं आणि सारखी ती वेगळी स्पर्धा, त्यातनं कधी माणूस शिकत नाही असं मला वाटतं.
तुम्ही शिक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे, शिक्षण आणि आरोग्यावरचा खर्च वाढला पाहिजे असं म्हणालात, तर या सगळ्यात अजून एक नवीन ट्रेंड आलाय ते म्हणजे शिक्षणाचं खाजगीकरण. एका बाजूला सरकारी विद्यापीठ संस्था, त्यांना असणारी अंगभूत मर्यादा, दुसऱ्या बाजूला खाजगी प्रायव्हेट प्लेयर्स आणि याच्यामध्ये असणारी फीची तफावत, इतर मुद्दे. तर शिक्षणाचं खाजगीकरण व्हावं का नाही, जे झालंय ते योग्य झालंय का नाही, आणि भविष्यात त्यांना काय दिशा घेतली पाहिजे?
असं आहे की मला दोन अशा गोष्टी वाटतात की दुर्दैवाने असं झालं आहे की कुठंतरी ह्या सगळ्या पब्लिक युनिव्हर्सिटीज आहेत त्या कमी पडत आहेत. कशासाठी कमी पडत आहेत? तर त्याचं मला वाटतं जसं ट्रेनिंग तिथं मिळतं, प्रशिक्षण जे मिळतं आहे किंवा संशोधन जिथं होतं आहे ते वाखाणण्यासारखं होत नाही आहे. जास्त लोकांना वाव नसतो, कधी कधी फार चांगली माणसं फ्रस्ट्रेट होतात तिथं, निराश होतात, त्यांना वैफल्य येतं. त्याच्यामुळं त्या अशा खाजगी संस्था सुरू सुरू झाल्या आहेत. पण खाजगी संस्थासुद्धा एक एका धंद्यासारखं त्याचं स्वरूप आलेलं आहे, ज्यातनं पुष्कळ फी घेतली जाते. आणि ही अशी मला दुर्दैवाची गोष्ट अशासाठी वाटते की एकेकाळी खाजगी शाळा इतक्या नसायच्या आमच्या वेळा, पण त्या प पब्लिक स्कूल सगळी बंद व्हायला लागली आणि खाजगी शाळांचंच एक लोण आलं सत्तर सालानंतर, ऐंशी सालानंतर. आता ते काय का कायम झालं की सगळे इंग्रजी माध्यमातून शिकायला जातात, हे सगळं कायम स्वरूप स्वरूपी झालं आहे आता. तसंच ह्या सगळ्या शेवटचे जे अड्डे आहेत हे सगळे युनिव्हर्सिटीचे, पब्लिक युनिव्हर्सिटीचे आहेत, ते असं कुठेतरी बुरुज ढासळायला लागलेत. कारण त्याच्यात मला असं कधी कधी वाटतं की काही प्रमाणात राजकीय हस्तक्षेप म्हणा किंवा काही प्रमाणात विद्यापीठातच एवढं राजकारण आहे, शिक्षकांचं राजकारण, नॉन टीचिंगचं राजकारण, विद्यार्थ्यांचं राजकारण, बाहेरचे पक्ष तिथे येऊन घुसून जे राजकारण करतात ते, त्याच्यामुळे अगदी बजबजल्यासारखं ते सगळं झालं आहे. तर हे कुणीतरी स्वच्छ करायला पाहिजे. मला राजकारण वाईट असतं असं अजिबात वाटत नाही. राजकारणचं एक क्रिएटिव्ह गोष्ट असते. गांधी स्वतः मोठे राज राजकारणी होते, पुष्कळ मोठे राजकारणी ते होऊन गेले. जसं साहित्य क्रिएटिव्ह असतं तसं राजकारणही क्रिएटिव्ह होऊ शकतं. पण तुम्ही जर त्या राजकारणाचा मग धंदाच केला तर ते किती वाईट होऊ शकतं, त्याचे परिणाम आपण बघतोच आहे. आणि शिक्षणाचं जे प्रायव्हेट निजीकरण जे तुम्ही म्हणताय तर तिथं असं शिक्षण सम्राट उदयाला येत आहेत, तिथंही काय काय चाललंय बरं. फिया आवाच्या सवा मेडिकलच्यासाठी इतके पैसे खर्च करून जर कोणी डॉक्टर झाला तर त्याची योग्यता कमी असते, पैसे देऊन केला असतं त्याच्यामुळे ती अशी हॉस्पिटल उघडतात जे तुम्हाला आरोग्यासाठी काही तयारी करायची असेल, काही उपचार हवे असतील तर ते परवडणारच नाहीत. तर हे दोन्ही म्हणजे असं धक्कादायी सगळं आहे. आपण मी म्हटलं की प्रायव्हेटायझेशन थांबलं पाहिजे तर माझ्या म्हणण्यामुळे ते आता थांबणार नाही, कारण त्याला आपण रस्ता दिलेला आहे. पण त्याच्यावर रेग्युलेट करणं आपल्याला शक्य आहे आणि ते कशा तऱ्हेने रेग्युलेट करता येईल ते आपण याच्यावर विचार केला पाहिजे. तसंच पब्लिक युनिव्हर्सिटीजमध्ये रिफॉर्म करणं शक्य आहे आणि तो कशा तऱ्हेने करायचा हेही आपल्याला विचार केला पाहिजे. पण ह्याच्यासाठी मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते ते म्हणजे भारताचं जे अलीकडे राजकारण आहे त्याच्यावर एक पुष्कळ प्रकर्षाने विचार व्हायला पाहिजे, परखडपणे लोकांनी बोललं पाहिजे आणि त्याशिवाय ते होणार नाही. मग एकीकडे असं होतं की व्हाईस चान्सलर ऑफिस एक ऑफिस असायचं, आता ती पोस्ट झाली. तेव्हा ती पोस्ट मिळवायसाठी लोक अर्ज करतात, धावतात इकडे तिकडे, सरकारी अधिकाऱ्यांकडे घेत जातात, कुठे पक्षाच्या अधिक चिटणीसांकडे जातात किंवा कुठे मंत्र्यांकडे जातात. आणि अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजेत, कारण जेव्हा अशी अशी माणसं कुलगुरू पदावर येतात तेव्हा मग ते जे लोक निवडतात ते त्यांनाही कसं निवडलं ते आपल्याला माहिती आहे, ते जे लोक निवडतात तेही कसे असतात ते त्याची कल्पना आपल्याला येऊ शकते. तर कुठेतरी हे सगळं सलणार आहे, कारण मला मी वेगळ्या जगात वावरलो, वेगळ्या जगातनं मी बाहेर आलो, तर हे दुःखदायी आहे आणि हे सगळं बदलायला पाहिजे. आणि ते बदलायसाठी मी अतोनात प्रयत्न करायला लागतील, पण त्याच्यावर त्याची ह्या ही गोष्ट निदर्शनाला आणणं राजकारणी लोकांच्या किंवा सगळ्या अशा होतकरू कुलगुरूंच्या किंवा प्रोफेसरांच्या हे जरुरीचं आहे. आणि ते मी माझ्या बाजूने नेहमी आणायचा प्रयत्न करतो, कारण शेवटी काय असतं की चांगले विद्वान लोक ज्यांना प्रशासकाची क क्षमता आहे ते पण कुलगुरू व्हायच्या नादालाच लागत नाहीत. ही किती वाईट गोष्ट आहे, जे पूर्वी सहज होऊ शकत असे. तर मग वाढतात संस्था, पण त्यांना आपण कुठेतरी कसं रेग्युलेट करायचं. आणि हा जो अजेंडा आहे ना, हे माझं अगदी आदर्शवादी म्हणणं असेल, पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि राजकारणी आणि सगळी सिव्हिल सोसायटी यांना मिळूनच सगळ्यांना मुळे विद्यापीठं मोठी करायचा, पक्की करायचा, एक्सलन्सला सपोर्ट करण्याचा ध्यास घेतला पाहिजे. ह्या संस्था बुडल्या नाही पाहिजेत. ते एकाची जबाबदारी नाही आहे. आणि आपण एखाद्या व्हाईस चान्सलरला नावं ठेवतो, एखाद्या प्रधानमंत्र्याला नावं ठेवतो, एखाद्या मंत्र्याला नावं ठेवतो, त्यातनं ते होणार नाही. ही आपली सगळ्यांची, आपल्या देशात आपल्या संस्था का चांगल्या नसाव्यात? आपण का हार्वर्डकडे धाव घ्यायची किंवा ऑक्सफोर्डकडे धाव घ्यायची? आपण का लाचार होऊन परत यायचं, सांगायचं हो तिथं किती छान होतं, इथं काय वाईट आहे, अशी का स्थिती आहे पंच्याहत्तर वर्षांत? आपण असं का म्हणत नाही की इथल्या मोठ्याल्या संस्थामध्ये हार्वर्डमधनं विद्यार्थी यायला लागले? तर ही नामुष्कीची मला गोष्ट वाटते. आणि मी जेव्हा पॅरिसहून परत आलो तर एक ध्येयवाद घेऊन आलो की इथं मोठ्या संस्था करता येतील. तेव्हा जे एन यूमधनं माझ्या ह्याच अपेक्षा होत्या, तशी ती झाली. तर त्यांना आणखी जगवा, मोठं करा. हैदराबाद तशी ह्या संस्था आहे, त्यांना फ्रीडम द्या, त्यांना त्यांच्या कामाचं गुणगान करा, त्यांना पुढं जायला प्र रस्ता द्या, चांगले प्रकल्प काढा आणि त्यातनं हे होऊ शकेल. कमी राजकारण, जास्त अभ्यास, जास्त विद्येच्या शिक्षणासाठी कशासाठी आपण युनिव्हर्सिटीमध्ये जमतो? काम करायला, संशोधन, प्रशासन, प प्रशिक्षण
हम्म. हम्म.
आणि वाचन, लेखन, मनन, चिंतन यासाठीच जर ही संस्था असेल तर त्याला ठेवू द्या ना, चांगलं व्यवस्थित करू द्या त्यांना.
हम्म. हम्म.
सारखं तिथं मग युनियन पॉलिटिक्स सुरू करायचं आणि आपण दंगा करायचा तर काय होणार आहे? काही होणार नाही.
हम्म.
आणि मी हे सगळं भोगलं आहे, अनुभवलं आहे, त्याच्यावर प्रशासन केलं आहे, तर मला याच्यावर पुष्कळ गोष्टी सांगण्यासारख्या आहेत.
बरोबर.
पण तरीसुद्धा मी पॉझिटिव्ह आहे, कारण मला असं वाटतं करायला लागेल. जरी ढासळलं पूर्ण तरी सगळं उभं करता येतं, पण आपल्याला इच्छाशक्ती पाहिजे.
हम्म.
मग आपल्या संस्थांवर प्रेम पाहिजे, संस्था उभ्या राहू शकतात त्याच्यावर विश्वास पाहिजे आणि देशावरही प्रेम पाहिजे. ही देश म्हणजे काय पाहिजे? ते काय बॉर्डर नाही आसामची किंवा काश्मीरची. देश म्हणजे आपली माणसं, त्यांनाच जर आपण असं मागं ठेवत असलो आणि बहुसंख्य लोकांना आपण चांगलं वागवत असलो तर हा आपण अन्याय आहे. का शिकायचं नाही सगळ्या लोकांनी चांगल्या तऱ्हेने?
हम्म.
त्यांना तो त्यांचा तो अगदी मूलभूत अधिकार मला वाटतो. आणि अजून लोकांना या गोष्टी जाणीव का नाही मला कळत नाही. समजा त्यांनी चांगलं शिकवावं म्हणून किंवा चांगलं शिकायला मिळावं म्हणून चळवळी केल्या तर त्यालाही आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
चांगल्या लायब्ररीसाठी प्रोत्साहन द्या, चांगलं टेक्नॉलॉजी मिळावी म्हणून प्रोत्साहन द्या लोकांना.
हम्म.
ते जे करत असेल त्यांना तुम्ही काहीतरी चांगलं म्हणा. असं का होत नाही आहे? हे इतकं मागासलं शिक असं का?
हम्म.
सगळ्यात चांगले लोक रशियात किंवा सोव्हिएट रशियात तरी प्रोफेसर म्हणून जायचे. आजही अमेरिकेत उत्तम उत्तम माइंड सगळे हार्वर्ड, शिकागो माणसं बघा किती नोबेल प्राईज लॉरिएट शिकागोमध्ये किती झाले. अठराशे ब्याण्णव साली मला वाटतं शिकागो उभी राहिली, आज त्यांच्याकडे नव्वदच्या पेक्षा जास्त नोबेल लॉरिएट आहेत. पण मी अशासाठी म्हणतोय की आपल्याला आपल्या संस्थांबद्दल गर्व असला पाहिजे आणि त्याच्यावर प्रेम असलं पाहिजे, आणि ते कमी आहे.
हम्म.
आणि ते राजकारण्यांना सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की संस्था कशासाठी असतात, त्या कशा उभ्या राहतात, त्या कशा मोठ्या करता येतात, स्वातंत्र्याचं काय महत्त्व असतं, स्वातंत्र्य आणि संशोधनाचं काय संबंध असतो.
हम्म. हम्म.
आपण सारखं लोकांना मग डॅम करायचं, त्यांच्यावर कंट्रोल करायचा प्रयत्न करायचा, काही बोलले त्यांना काहीतरी म्हणायचं, यातनं कधी मोठं होणार नाही देश.
हम्म.
अरे एखादा मनुष्य बोलला तुमच्या विरुद्ध, काय वाईट आहे? दुसरा एक विचार येतो ना, म्हणजे एक असा काळ होता की त्या काळात मग नेहरू पंतप्रधान होते आणि लोहिया त्यांच्याविरुद्ध वेडवाकडं बोलायचे, कधी कधी राजाजी, कधी कधी प्रोफेसर मुखर्जी कम्युनिस्ट पार्टीचे, आणि सगळं चालायचं ना चांगलं, कोण कोणाला काय करत होतं. आपण सगळी प्रोसिजर्स का उभी केली? ते काँग्रेससारखा पक्षासारखा बलाढ्य होत होता म्हणून त्याला जास्त एक्सपांड न करता चेक अँड बॅलन्सेस असले पाहिजे असं वाटलं म्हणून केली. तर तसंच प्रत्येकाला कॉन्स्टिट्युशनलिझम असलाच पाहिजे की कोणी जास्त सत्ताधीश होऊ नये आणि आपल्या न्यायपालिका, आपली लेजिस्लेचर्स आपले सगळे व्यवस्थित चालली पाहिजेत, संस्था सगळ्या चांगल्या चालल्या पाहिजेत. कारण संस्था चालतील तेव्हा सरकार चालू शकेल आणि संस्था चालतील तेव्हा सरकार आणि किंवा राज्य आणि नागरिक यांच्यामध्ये संस्था असल्या पाहिजेत. त्या नसल्या तर मग आपण मग एकदम स्टेटशी एक्सपोज होऊ आणि मग प्रचंड नुकसान होईल. कारण मग आपले मानवी अधिकार कोण त्याचं संरक्षण करणार? आपल्याला मग भयावह स्थिती होईल. तेव्हा सगळ्या संस्था, सगळ्या युनिव्हर्सिटीज असो, न्यायपालिका असो, पार्लमेंट असो, त्यांना सगळ्यांना आपण मग संवर्धन त्याचं केलं पाहिजे, लोकशाहीचं संवर्धन केलं पाहिजे, वेगळे वेगळे विचार मांडले गेले पाहिजे. तर कुणी तसं बोललं त्यांच्यावर मग भलतं सलतं ॲक्शन घेणं हे चुकीचं मला वाटतं.
हार्वर्ड सारख्या संस्था जर का भारतात उभा करायच्या असतील तर इमिजिएट काय रिफॉर्म केले पाहिजेत पुढच्या काही वर्षात?
आपला देशच सगळा वेगळा आहे आणि त्याच्यामुळं मला अमेरिकेच्या गोष्टी सांगण्यापेक्षा भारतातल्या गोष्टी सांगणं जास्त आवडेल, कारण तिथूनच आपल्याला मोठी स्फूर्ती मिळू शकते. अमेरिकेचं काय होतं की ते डेव्हलप्ड असं भा भांडवलशाही तिथं होती आणि तेव्हा पैसे इन्व्हेस्ट करायला प्रश्न होता आणि they could buy the best. अजूनही त्यांचं तसंच आहे. मग एकदा माझे एक सिनियर मित्र त्यांनी एका हार्वर्डच्या प्रोफेसरला विचारलं की तुम्ही जेव्हा तुम्हाला इथं नोकरी मिळाली तेव्हा तुम तुमच्याशी कॉम्पिटिटर करणारे कोण होते? तर म्हणले it's me against the world, the they get the best. आणि मी स्व हार कोलंबियात जगदीश भगवतींची गप्पा मारत होते, म्हणायचे we get the best. Kissinger सुद्धा तेच म्हणायचे. तर अशी तिथं परिस्थिती आहे की चांगले पगार देऊन लोकांना आणायची त्यांना सुविधा आहे. मदन मोल मोहन मालवीयांचं उदाहरण देतो की त्यांनी बी बी एच यूमध्ये आधी स्वतःच्या कष्टाने खूप करायचा प्रयत्न केला आणि उभं करायचा प्रयत्न केला. एकदा ते निजामाकडे गेले आणि निजामाला त्यांनी मग मागितले काहीतरी पैसे त्यांच्या पैशासाठी, तर निजामाने त्यांना जोडा दिला स्वतःचा काढून, तर त्यांनी तो घेतला आणि ते बाहेर निघून गेले. पुढं त्यांना लोकांनी सांगितले की मालवीय असे मजेशीर मनुष्य आहे तो की ते त्या आबिट हैदराबादच्या तो जोडा दाखवतील, तो लिलाव करतील निजामाचा आणि त्याच्यावर देणगी मिळवतील. तेव्हा निजामाला वाईट वाटलं, म्हटलं ते परत बोलवून घेतलं मालवीयजींना, म्हटलं पंडित तुम्हाला काय पाहिजे? तर ते म्हणले आम्हाला असं आहे म्हणे की काहीतरी तुम्ही मग देणगी द्या ज्यातनं काहीतरी बी एच यूचं होऊ शकेल. तर देणगी द्यायला निजाम तयार झाले. कसली देणगी? तर ते म्हटले आम्ही क्वार्टर्स बांधू इच्छितो आमच्या शिक्षकांचं प्राध्यापकांसाठी, तुम्ही त्याला देणगी द्या. तर निजाम म्हटले मी देतो, पण मला काय मिळेल? तर ते म्हणले आम्ही त्याला हैदराबाद कॉलनी म्हणू सगळ्याला. आणि आता बी एच यूमध्ये सध्या एक हैदराबाद कॉलनी, ती सगळं निजामाने दिलेल्या पैशातनं ती कॉलनी उभी राहिली. तर असे मालवीयांनी पैसे गोळा केले. तसंच टागोरांनी स्वतःचं व्यक्तिगत सगळी संपत्ती त्या शांतिनिकेतनमध्ये ओतली, सगळ्या रुरल त्याचा त्यांची जमीन स्वतःची तिथे दिली आणि सुरू केलं. आणि त्यातनं ती संस्था मोठी झाली, त्याचं नाव आता विश्वभारती. पण त्या काळात सुद्धा असं झालं की त्याला नोबेल प्राईज मिळालं असून सुद्धा तेव्हा जेव्हा कुठेतरी भेटायला लोकांना जायचे तर लोक त्यांना टाळायचे, कारण त्यांना वाटायचं की देणगी मागायला मनुष्य. तर नेहरूंनी त्यांनी फ्रस्ट्रेटेड होऊन पत्र लिहिलं होतं काहीतरी की हे असं सारखं चालायचं नाही. तर भारतात अशी परंपरा त्यागी होती. सगळं कर्वे संस्था किंवा कर्व्यांच्या सगळ्या संस्था पाहिल्या तर त्या देणगीवरच आधारित होत्या. कर्मवीर भाऊराव पाटील त्यांनी इतक्या शाळा उभ्या केल्या, पाचशेच्या पेक्षा जास्त, त्यासह अनेक तऱ्हेच्या देणग्या देऊन पायी हिंडून संस्था बांधायचा लोकांना तेव्हा माज होता. आणि तो पुन्हा तसा ध्यास आपण जोपर्यंत घेत नाही की आपल्याकडे काहीतरी चुकतंय, आपण पुन्हा व्हॉलंटरी काम केलं पाहिजे, सरकारकडनंही मदत मागितली पाहिजे. आणि आपण हार्वर्डसारखं कशाला व्हायचं, आपण आपल्या लॉजिकप्रमाणे आपल्या संस्था इतक्या मोठ्या उभ्या करू शकू की हार्वर्डकडे सुद्धा त्याला त्यांना सुद्धा आपल्याकडे बघावंच वाटेल, कारण आपण एक गरीब देश आहोत, आपल्याकडे साधन संपत्ती नाही, आपल्याकडे अशी माणसं येता येणार नाहीत. तळमळीने काम करणारे बी प्रयाग, काशी किंवा पहिल्यांदा जे एन यूमध्ये हैदराबादमध्ये सुद्धा अनेक लोक होते. आम्ही हैदराबाद एवढं मोठी कशी झाली संस्था, कारण आम्ही पहिले शंभर लोक मग अगदी मनापासून इथं काम करतो, institutional interest above individual interest, असं करणारी माणसं पुन्हा उभी केली. तुम्हाला मग कुठे त्याग पराक्रम असल्याशिवाय संस्था उभ्या राहत नाही, खरं बोलणारी माणसं, आणि तसं पुन्हा झालं पाहिजे. आणि ते करायसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न सोडून उपयोगाचं नाही. बापू नाडकर्णी आणि नाना जोशी पी वाय सी जिमखान्यावर प्रॅक्टिस करायचे आणि एका नाण्यावर बापू नाडकर्णी बॉल टाकायचे, तिथंच तो पडायचा बरोबर. असं करत करत त्यांची बॉलिंग इतकी ॲक्युरेट झाली की ते मग मेडन ओव्हर टाकू लागले आणि त्यांना मग मारणं अशक्य झालं. तर प्रत्येक वेळा तुम्ही अशी परिस्थिती आपल्या प्रयत्नांनी आणि त्यागांनी निर्माण करा की तुम्हाला नाही म्हणणंच अशक्य होईल. पैसे तुमच्याकडे चालत येतील तुम्ही जर सिन्सिअर असाल तर. मला कधी दंडगी मिळायचा त्रास नाही. अलाहाबादच्या काळात तर मी चारशे कोटी रुपये आणले. मग केलं असेल त्याशी दमन चार लोकांच्या, डॉक्टर मनमोहन सिंगना जाऊन भेटलो, फायनान्स मिनिस्टरकडे अपॉइंटमेंट मागितली, अर्जुन सिंगना वरचेवर काहीतरी म्हणत होतो, पण काही ना काही करून मी काहीतरी पैसे तर जमा करत होतो. एकदा तर मी अर्जुन सिंगना मी सारखं म्हणायचं, भेटलो ते आमचे मंत्री होते की लायब्ररी आमची चांगली नाही, लायब्ररी आमची चांगली नाही. पुढे मी त्यांना एका कार्यक्रमासाठी बोलवलं. आम्ही अलुमनाय असोसिएशनचा प्रोग्राम करत होतो, तिथे ते अर्जुन सिंग अलाहाबादचेच विद्यार्थी होते, ते आले आणि ते भाषणात एकदम म्हटले की डॉक्टर हर्षे मला जेव्हा भेटतात तर नाही म्हणतात लायब्ररी आमची चांगली, ही माझी मातृसंस्था आहे, मी आजच दहा कोटी रुपये द्यायचं इथं आश्वासन देतो. आणि त्याप्रमाणे आम्हाला दहा कोटी रुपये मिळाले, त्यातनं आम्ही लायब्ररी पुष्कळ मोठी करू शकलो. तर तुमच्यामध्ये जी त्यागाची भावना तुम्ही आणली, तुम्ही जर संस्थेना मोठं करायचा सारखा प्रयत्न केला तर ते सगळं होऊ शकतं, फक्त तुम्हाला मग सिन्सिअरिटी असली पाहिजे.
म्हणजे कुठल्या तरी सरकारवर दोष देणं, कुठल्या तरी पक्षाला नावं ठेवणं, याच्यापेक्षा तुम्ही सिन्सिअर व्हा, आपल्याला बदला, म्हणा तुम्हाला काय वाटतं. कदाचित थोडा वेळ लोक नाराज होतील, तुम्हाला काहीतरी म्हणतील, पण तरीसुद्धा शेवटी सगळं होतं, असा माझा अनुभव आहे.